तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आत्ता वाजलेले सांगू का तुम्हाला 2:45. प्रांजलला वगैरे शाळेत सोडून आले. आता जेवायचे, भूक तर अजिबात नाही. समोसा आणला होता गरम गरम खायला, तर समोसा खाल्ला. आई गेले त्या घरी आणि प्रिशा झोपली निवांत. आता थोड्या वेळ बसते, जेवते आणि लगेच प्रांजलला आणायला जायचं टायमिंग होईल. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की तुम्हाला सांगू का आता, तर हे सांगू का नको मला म्हणजे वाटत नाही, पण मला सांगू वाटते, कारण हा व्हिडिओ एक प्रूफ म्हणून राहील बरं का. म्हणजे त्याच्यामुळं मला काढायचं आहे की आता मी तर डायरेक्ट सांगू शकत नाही आहे ना, कारण मी जे कानावर ऐकले ते पण व्हिडिओद्वारे ते तर बघू शकतात, कारण व्हिडिओ त्या बघतात. असं मला नाही बोलू वाटत डायरेक्ट, पण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना समजेल म्हणून त्याकरता हा व्हिडिओ काढते, नाहीतर नुसतं काढला. तर माझ्या अशा कानावर आलं, आता कानावर आलं बरं का, म्हणजे मला कोणीतरी सांगितलं, मी त्या व्यक्तीचं नाव नाही घेते, पण मला कळलं. आणि आता तुम्हाला सांगू का, प्रीतीचे आणि त्यांचे सारखे म्हणजे हे व्हायचे, भांडण व्हायचे दोघे नवरा बायकोंचे. आमचे पण होते, तर असं नाही की त्यांचेच होते, आमचे होते. तर प्रीतीचा माझ्यासारखा फोन असतो. प्रीती काय करायची, मला सांगायची की तू आईंना सांग वगैरे, नाही का, तुम्ही आईंना सांगा की असं असं चाललंय वगैरे. तर मी आपली सांगायची की प्रीतीचं असं चाललंय. म्हणजे आता त्यांचं काही एवढं होत नाही, कारण रिकाम डोकं शैतान का घर होत आहे असं. तर ते कामाला नव्हते जात तेव्हा व्हायचे झगडे. तर कामाला गेल्यानंतर नवरा म्हटला होता तू माझं माझं होणारच ना, बरोबर आहे का नाही? मग तसं आता काही एवढं नॉर्मल आहे. पण ती मला फोनवर करायची. आता तिला कसं, ती कॉलेजला जाते आणि रस्त्याने तिला बोर होण्यापेक्षा, एकटी जाण्यापेक्षा ती मला कॉल करते, काय चाललं, आवरलं का, असं वगैरे बोलत असते. एवढंच असतं बरं का आमचं बोलणं, एवढंच असतं, याच्या व्यतिरिक्त काही बोलणं नाही. आणि किंवा झगडे झाल्यावरती ती सांगते की तुम्ही आईंना सांगा म्हणून, की नाही का, ती नाही, ती स्वतः नाही सांगत, मला सांगायला लावती की तुम्ही सांगा म्हणून, तुम्ही सांगा नाही असं. मग अशी बोलायची आणि मी नॉर्मली आपलं माझ्या मनात नाही, ध्यानात नाही, आपण बोलून टाकायची मी अशी. त्या तिचाच मेसेज आला, तिचा मेसेज आला व्हॉट्सॲपवरती, आत्ताच आला मेसेज. तिला मी मगाशी मेसेज केला होता हाय म्हणून. आता मला भीती वाटायला लागली प्रीतीसोबत बोलायची, कारण मी तिला बोलले नाही का आता प्रीती मला तुझ्यासोबत बोलायची भीती वाटते. तर काय होते घरच्यांना आता इकडं माझ्यासमोर काय नाही बोलत, कारण की पाठीमागं बोलतात की रुपाली प्रीतीला भरवती आणि त्याच्यामुळे प्रीती अशी वागती. तर अरे बापरे! म्हटलं काय माझ्यावर हे आरोप आले, नुसतं आपण फोनवर बोलतोय आणि तुम्हाला ही गोष्ट माहिती नाही. आणि आईने मला नाही बोलून दाखवलं, पण त्यांनी पाठीमागं बोललं, म्हणजे त्यांनी ताईंच्या घरी बोललं की रुपाली प्रीतीला भरवती, कारण त्यांचेच कॉल चालू असते सारखे. तर मला एवढं आश्चर्य वाटलं, म्हणजे नुसतं फोनवर बोलणं, नुसतं हे भरवणं असतंय. मला ना म्हटलं काय हे, कोणता आरोप, कुठला पण कसा पण काय पण नुसतं फोनवर. आणि त्यांचे झगड्याचं कारण वेगळंच असतं. त्यांचं झगड्याचं कारण सांगतो, नॉर्मली खाण्यावरूनच जास्त त्यांचे भांडण होते. जे म्हणजे मला हे नाही बनवलं, मला ते नाही, त्याच्या व्यतिरिक्त त्यांचं याच्या व्यतिरिक्त काहीच भांडण नाही. तर रुपाली भरवती म्हणून प्रीती त्या भाऊजींना अशी वागती. अयो, मला एवढं आश्चर्य वाटलं, म्हटलं माझं काय. आणि एक तुम्हाला खरं सांगू का, तेव्हापासून मी प्रीतीला फोन नाही लावला, काहीच नाही, नको म्हटलं. असं पुढं चालून आता त्यांचे सारखेच झगडे होतात आणि भाऊजींना पण तसंच वाटलं नाही का. त्या पण आईला बोलले, वहिनी तिला नाही का बोलत असतात फोनवर, भरवतात तिला माझ्याबद्दल. आता तुम्ही सांगा, कोण कुणाला भरवतंय का? प्रत्येकाला आपला नवरा कसा वागतोय आणि कसा आपल्याशी बोलतोय, वागतोय, आपल्याला म्हणजे नाही का काही आणून देतोय का नाही, आपल्याला जास्त माहिती असतं ना. जसं की प्रीतीला जास्त माहिती त्यांच्याबद्दल. तर मी कसं भरवणार तुम्ही सांगा. आणि मला एवढं टेन्शन आलं 2-3 दिवस, म्हटलं हे काय आरोप खोटे, पुढं चालून समजा पुढं चालून काय झालंच तर माझ्यावरच येईन. आणि तुम्हाला तर माझं माहिती, ह्यांचा स्वभाव तर सगळ्यात डेंजर आहे. जर पुढं चालून काय आलं माझ्यावर तर म्हणजे माझं तर सगळंच हे होऊन झालं. तर असं काही नाही, मी प्रीतीला भरवत वगैरे आता नॉर्मली बोलतोच की फोन केला म्हणजे असं भरवणं झालं. जर भरवायचंच असतं तर मी तिला कधीच लग्न जमूच नसतं दिलं, तेव्हाच भरवलं असतं मी. कसा स्वभाव आहे भाऊजींचा, काय आहे कसं नाही, हे आधीच सांगितलं असतं तिला. एवढं लग्नाला त्यांच्या 4-5 वर्ष झालं आणि तेव्हा तिला नाही भरवलं ना, आता काय भरू मी एवढ्या एवढ्या गोष्टीवरून. आणि त्यांचं तुम्हाला सांगू का, सारखे छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद असते, भांडण असते की का मी भरवते म्हणून इकडून लगेच ती यांच्यासोबत भर. आणि काय संबंध आला मला भरवायचा, आणि मी का भरू? का तिची आणि माझी काय दुश्मनी का काय? तिला तिची अक्कल नाही का? तिला काय तिची मनाचा निर्णय घेता येत नाही का? एवढं शिकती ती, ती स्वतः हुशार आहे, ती स्वतः माहिती आहे जग कसं आहे काय आहे, आणि तिला कुणाची सांगायची गरज नाही. ती काय माझ्या भरण्यावरून नाचणारी नाही की मी तिला भरवलं आता ती नाचणार आहे, असं नाही. तिला कळतं कोण कसं वागतं आपल्याशी आणि काय कसं आहे, जग कसं आहे, घरातलं ते सगळं तिला माहिती. आणि ती माझ्या एवढ्या एवढ्या आणि माझ्या भरवण्याने काय एवढं मोठं लगेच नातं तुटणार नाही. 7 जन्माच्या गाठी असतात ते काय एका शब्दावरून भरण्यावरून तुटणाऱ्या नसतात. आता तुम्हाला तर माहिती आहे, आमचे एवढे भांडण व्हायचे, पार मी माहेरी राहायची की, पण कसं असतं हे नातं असतं, नातं ते आपल्याला निभावावंच लागतं, की ते लगेच सहजासहजी तुटणारं नसतं. त्याच्यासाठी माणसाचा विश्वास पाहिजे. नवऱ्याने पण बायकोला तेवढं मानलं पाहिजे ना, आणि बायकोने पण नवऱ्याला तेवढं मानलं पाहिजे. बायको नवऱ्याने पण कुठं चुकलं नाही पाहिजे की बायकोला कुठं कमी पडू नाही दिलं पाहिजे. तर प्रीतीचं खरंच वेगळे, मी आता एवढं डीपमध्ये नाही सांगणार, पण खरंच. तर चला जाऊ दे, तो विषय नाही आहे. असं आपल्यावर खोटे आरोप झाल्यावर खरंच सहन नाही होत बरं का. मला ना 2-3 दिवस म्हणजे मला कळलं ना असं असं की, आणि मला पण नाही का तू फोन करते आणि ना घरच्यांना असं वाटतं की मी प्रीतीला भरवते. काय कुठलं आमच्या घरच्यांचं डोकंच कसं चालतं मला काही कळतच नाही. कुठल्या कुठं जॉईन करायचं, कुठल्या कुठं, <laughs> त्याला अर्थ नाही आणि काहीच नाही. तर चला जाऊ द्या, तो विषय नाही. तर मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तरी ते घरचे व्हिडिओ बघते ना असं काही नाही. आणि भरवाभरवीचे कामं म्हणजे नुसतं फोन करणं म्हणजे हे भरवणं असतं. तर खरंच लोकांनी फोनच करणं बंद केले असतं, एकमेकांना बोलणंच बंद केलं असतं. नुसतं फोनवर भरवलं, अरे नाही रे असंच आहे, असंच आहे, हा तू असं कर. ती काय माझ्या भरण्याने भरेल का, ऐकल का ते माझं? तिला पण कळतं ना ह्यांचं काय ऐकायचं काय नाही, कोणतं काय घ्यायचं कोण, म्हणजे ते तिला तेवढी अक्कल आहे प्रीतीला. तर चला जाऊ द्या. मला तर ना खरंच लय अवघड वाटतं असं घरच्यांनी खोटे आरोप केले ना सुनांवरती, खरंच म्हणजे काय करावं मला काही कळतच नाही. कुठं आपण काय कमी पडतो असं टेन्शन येतं, अरे आपण का असं वागलो कसं, आणि लय डोक्याची वाट लागून जाते असे आरोप आल्यावरती घरच्यांनीच आपल्या स्वतःवर, ते पण तोंडावर नाही बोलत, पाठीमागं बोलतेत, म्हणजे नाही का, आता पाठीमागं म्हणजे त्या घरी बोलतेत माझ्याविषयी. तर मला जास्त राग येत होता. असं आधी तोंडावर बोला, तोंडावर म्हणणार तू नको प्रीतीला फोन करू, तू नको असं करू, तू नको तसं करू. मी नाही करणार ना फोन, कशाला करू मी तिला फोन. आणि तुम्हाला सांगू का, आता मी कंप्लीट तिला फोन करणं पूर्णपणे बंद केले की नको बाबा, काय पुढं काय चालू झालं तर माझ्यावरच आहे. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.